नमस्कार, Prithvi Fitness मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज ॲब्स वर्कआउट घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. हा वर्कआउट GYM मध्ये आपण करू शकतो. हार्ड आहे जरा, पण याच्यामध्ये ऑब्लिक्स, साईड लव हँडल आणि मिडल ॲब्स वर्क होणार आहेत. ॲब्स वर्कआउट स्टार्ट करण्या अगोदर तुम्हाला काही पॉइंट्स सांगायचे. तर फर्स्ट आहे की योग्य फॉर्म, म्हणजे परफेक्ट फॉर्म आला पाहिजे. आणि सेकंड आहे की ब्रिदिंग, ब्रिदिंगवर व्यवस्थित लक्ष ठेवा. ज्यावेळेस मसल कॉन्ट्रॅक्ट होतो त्यावेळेस ब्रीथ आउट करायचं आहे, मसल रिलीज होतो त्यावेळेस ब्रीथ इन करायचं आहे. आणि ॲब्ससाठी खूप महत्वाचा म्हणजे डाएट आहे. डाएट फॉलो केलाच पाहिजे, त्याशिवाय ॲब्स होत नाहीत. आणि डेडिकेशन. वर्कआउट आपण स्टार्ट करूया. आपला फर्स्ट वर्कआउट आहे, बेंचवर बसायचं आहे. पहिले आपण बेंचवरले व्हेरिएशन करूयात. एका साईडला बसायचं, हात पाठीमागच्या साईडला, उलटा हात असे राहील, बॅलन्स करून नी पुल करायचे आणि पुश करायचे. पंधरा काउंट करूयात. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Next आहे पाठीमागे पकडायचं, एका साईडला पाय ठेवून फेस लेवलला वरती आणायचे आणि खाली सरळ डाऊन करायचे, हाफ कमान करायचे. स्टार्ट पंधरा काउंट करूयात. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Next आहे दोन्हीकडे पाय ठेवायचं, हात पाठीमागे बॅलन्ससाठी, दोन्ही उचलून वरती फेसच्या लेवलला टच करायचे, वाईड करायचे, टच. फिफ्टीन काउंट करूयात. Start. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Done. Next आहे फाय के जीचा डंबेल घ्यायचा, मॅट घेऊन मॅटवरती झोपायचं, एक पाय फोल्ड राहील, एक पाय स्ट्रेट.
डिग्री मध्ये बेंड आहे. दोन्ही पुश करून पाय वरती घेऊन एकाच वेळी मुवमेंट करायची. Seven. Okay, start. Ten ten count करूयात. One, two, three,
Sol y arena, oh so bright.
four,
Baila conmigo toda la night.
five, six,
El ritmo suena, can you feel?
seven, eight,
Move your body, it's so real.
nine,
Vuélvete loco, don't stop now.
ten. Change.
Sigue el ritmo, I'll show you how.
One,
Fuego en el aire, burning high.
two,
Feel the heat bajo el sky.
three, four,
Baila, baila, sin parar.
five, six,
Shake your body, shine like star.
seven,
Baila, baila, en el mar.
eight, nine,
Keep it going, no queda igual.
ten. Relax. Next आहे आपला वायपर ॲब्स. मॅट घेऊन झोपायचं, असं वरती काहीतरी सपोर्ट घ्यायचा हाताला. नाईन्टी डिग्री मध्ये लेग लेफ्ट साईडला पूर्ण बेंड करून आहे असं राईट साईडला यायचं. ओके, टेन काउंट करूयात. One, two, three, four, five, six, seven,
Concrete jungle rules the night.
eight,
Shadows sharp like switchblade knives.
nine,
Run or fight, no room to think. Blood on pavement taints the ink.
ten. Done. Viper ॲब्समध्ये पाय स्ट्रेट ठेवून केला आपण, याच्यामध्ये आपण गुडघ्यामधून पाय फोल्ड करून पण करू शकतो. हे बिगिनरसाठी बेस्ट आहे. सेम पोझिशन, पाय बेंड ठेवायचं गुडघ्यामधून नाईन्टी डिग्री, साईडला बेंड घ्यायचा, लेफ्ट राईट. टेन काउंट करून करूयात. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Okay, done. Next आहे रोप लावायची केबलला. खाली बसायचं, बसायचं, दोन्ही कानाजवळ साईडला हात राहील असा. हिप्स पाठीमागे टच ठेवायची रॉड रॉडला आणि पाठी क्रॉस होल्ड करायचं खाली जाऊन. टेन रेप काउंट करत आपण. One, two, three, four,
On the corner where the shadows creep, whispers of the city, secrets they keep.
five,
Underneath the street lamp steady burn, life's a game of dice, waiting your turn.
six,
City lights shine, but they never show
seven, eight,
the truths we hide, the things we don't know.
nine, ten.
Concrete jungle.
Next आहे ऑब्लिकसाठी, साईड ऑब्लिक्स. इकडे वेट लावायचं जेवढं पाहिजे ते तुम्हाला. Fifty K G, fifteen K G लावलेलं आहे.
Baila conmigo, bajo la luna.
D handle use होणार याच्यामध्ये.
El ritmo calienta, siente la fortuna.
हात असा ठेवायचा, गुडघ्यावरती बसायचं आणि
De sol y fuego, pasión en la arena. Tu movimiento es pura candela.
साईडला contract करायचं. टेन टेन काउंट करूयात.
Fuego, fuego, en el corazón.
One,
Fuego, mueve, mueve sin condición.
two, three,
La noche llama, siente la explosión.
four, five, six,
Fuego, fuego, nuestra canción.
seven, eight,
Sun-kissed bodies dancing in the glow.
nine,
Heat of the summer, letting it go.
ten. Right change. Same.
From the playa to the disco lights, we keep it moving all through the night.
One,
Fuego, fuego, en el corazón.
two, three,
Fuego, mueve, bebe sin condición.
four, five,
La noche llama, siente la explosión.
six, seven,
Oh,
eight,
fuego, fuego, nuestra canción.
nine, ten. Okay, done. हा, नेक्स्ट आहे आपण दोन केबल एकत्र कनेक्ट केलेले आहेत आणि वेट साईडला लावलेलं आहे. साईडला तुमच्या ह्याने वेट किती पण लावू शकता. वरती हँग करायचं, समोर टो मध्ये केबल हुक करायचे आणि वरती अप करायचे. ओके, सेम टेन काउंट करूयात आपण. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine.
Concrete jungle rules the night.
Video तुम्हाला आवडलेलाच असेल, व्हिडिओ लाईक करायला आणि शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला जर अजून काही वर्कआउट माहिती करून घ्यायची असेल, तुमच्याकडे काही आयडिया असतील तर तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगा. मी तुम्हाला ते एक्सप्लेन करण्याचा आणि चांगल्या पद्धतीने डिझाईन करून देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.